नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नवीन सर योजनेच्या अंमलबजावणीत अधिक पारदर्शकता येण्याची अपेक्षा आहे. योजने नवीन नियमामुळे खऱ्या गरजू लाभार्थ्यांपर्यंत मदत पोहोचण्यास मदत होईल. तसेच वाढीव रकमेमुळे लाभार्थी महिलांना अधिक अधिक सहाय्य मिळेल. लाडकी बहीण योजनेतील हे नवीन बदल महत्त्वपूर्ण असून त्यामुळे लाभ योजनेची अंमलबजावणी अधिक प्रभावी होण्यास मदत होईल. जरी लाभार्थ्यांच्या संख्येत घट होणार असतील तरी पात्र लाभार्थ्यांना मिळणारी रक्कम वाढल्यामुळे त्यांना अधिक लाभ होणार आहे. महिलांना नवीन नियमाची माहिती घेऊन आवश्यक त्या कागदपत्राची पूर्तता करणे महत्त्वाचे ठरणार आहे. सहाव्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत कारण अर्जाची सरकारकडून लाडक्या बहीण अर्जाची पुन्हा पडताळणी केली जाणार आहे. पडताळणीमध्ये ज्या महिला नियमामध्ये बसणार नाहीत अशा सर्व महिलांना अपात्र घोषित केले जाणार आहे. त्यामध्ये निराधार योजनेत पात्रता महिला या योजनेमधून वगळण्यात आलेले आहेत. अनेक लोकांनी निराधार योजना लाभ घेत असताना सुद्धा त्यांनी या योजनेसाठी अर्ज केलेला होता, करण्यात आले होते, परंतु अशा महिलांना आता लवकरच अपात्र घोषित करण्यात येणार आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.